नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो हा व्हिडिओ सुरू आहे तो आहे मराठवाडा आणि विदर्भाला जोडणाऱ्या पेनगंगा नदीपात्राचा. आणि हे पेनगंगा नदीपात्र आहे नांदेड जिल्ह्याच्या हदगाव तालुक्यात आणि यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यात, म्हणजे ह्या दोन्ही तालुक्याच्या सीमावर्ती भागामध्ये मार्लेगाव ह्या गावाजवळ हे पेनगंगा नदीपात्र आहे. आणि ह्या ठिकाणी तुळजापूर नागपूर महामार्गाचे काम सुरू आहे आणि ह्या ठिकाणी आता एका पुलाचे निर्माण कार्य सुरू आहे. आणि पहा, हे जे निर्माण कार्य, जी आताची पुलाची जी उंची आहे, इतका तर पूरच येतो. ज्यावेळेस ह्या नदीला पूर येतो त्यावेळेस ह्या पुलाच्या उंची इतका पूर येतो. आणि समोर जो हा भर दिसत आहे तो हा रोडची उंची आहे आणि ह्या रोडच्या उंची इतकं पाणी पावसाळ्याच्या दिवसात पूर आल्यानंतर वाहतं. पहा, ही जी भर दिसायली तुम्हाला, इतका तर पूर येतो. आणि आत्ता हे पाणी अडवल्यामुळे ह्या पुलामधून हे जी भर आहे इतकी ह्या रोडची ही उंची, इतका तर पूर येतो, हे पसरतं पाणी गोजेगाव साईडला. आणि आता हे रोड होण्यामुळे हे पाणी अडणार आहे आणि हे अडलेलं पाणी ह्या जो निर्माण कार्य करण्यात येत असलेल्या पुलाच्या खालून, पहा, ह्या पुलाच्या खालून जाऊ शकत नाही, कारण पलीकड पाण्याचा तुंबा वाढल्यामुळे ह्या ठिकाणून पाणी इतक्या वेगाने जाणे मुश्किल आहे. आणि त्यामुळे पा पूल नसताना ह्या भागातील संगम चिंचोली, बेलगावन, करोडी, काळेश्वर या गावाला पाण्याचा वेढा पडायचा. आणि आत्ता जर हा पूल झाला आणि दक्षिणेकडच्या बाजूची जी रोडची उंची वाढवण्यात येत आहे त्यामुळे पाणी इतक्या लहान तोंडातून वाहणार नाही ह्या पुलाच्या. आणि त्यामुळे बेलगावन, संगम चिचोली, करोडी, काळेश्वर ह्या गावाला मोठा फटका बसणार आहे आणि ह्यांचं त्वरित असं स्थलांतर ह्या गावाचं करावं लागणार आहे. आजच्याच घडीला ह्या गावाला पुलाचा वेढा पडतो. संगम चिचोलीसारख्या गावाला तर गावाच्या बाहेर पडायला रस्ता सापडत नाही आणि बऱ्याच दिवसापासून संगम चिचोली या गावाचं पुनर्वसन व्हावं ही मागणी आहे. परंतु आता हे जे पाही ह्या रोडच्या बाजूला जी ही पुलात रोडचा भर टाकण्यात येत आहे, हे इतक्या उंचीचा पूर आता आत्ताच्या घडीला येत असतो आणि आता ज्यानंतर पूल झाल्यानं, हे रोड झाल्यानंतर आणि पुलाचं काम झाल्यानंतर पा हे जी पातळी आहे ह्या पातळीमधून पाणी वाहू शकत नाही आणि यामुळे संगम चिचोली, भानेगाव असेल, उंचेगाव असेल, बेलगावन असेल, काळेश्वर करोडे या गावाला फार मोठा धोका पुराचा निर्माण होणार आहे. आणि ह्या वर्षी एकशे दहा टक्के पाऊस पडेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. आणि ह्याच पुलाच्या पश्चिमेकडच्या बाजूला रेल्वेचा सुद्धा पूल होणार आहे आणि त्या पुलाची सुद्धा उंची मोठ्या प्रमाणात ह्या आताच्या पुलापेक्षा जास्त वाढवावं लागणार आहे. परंतु निश्चित हे पाणी तुंबल्यामुळे ह्या पुलापासून पाणी जाऊ शकत नाही आणि पश्चिमेकडच्या गावांना पुलाचा आणि पुराचा धोका निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर हा जो रोड तयार करण्यात येत आहे या पुलाच्या दक्षिणेकडच्या बाजूला जो हा ह्या जो भर टाकण्यात येत आहे हा सुद्धा वाहून जाण्याची शक्यता आहे, कारण इतकं पाणी थांबवण्याची क्षमता ह्या भरामध्ये नाही आणि हा रोडसुद्धा तुटण्याची शक्यता आहे. आणि यापूर्वीसुद्धा मी व्हिडिओ काढून शासनाला सतर्क केलेलं होतं, परंतु शासनाला काही जाग आलेली नाही आणि हा रोडसुद्धा तुटण्याची शक्यता आहे. तुम्ही कितीही मजबूत करा, एकतर हा रोड तुटणार तरी आहे, नाही तर संगम चिचोली असेल, बेलगावन असेल, भानेगाव असेल, काळेश्वर असेल, करोडे असेल, ह्या गावातील नागरिकांच्या जीवाला धोका या आड पाणी अडवल्यामुळे होणार आहे. तूर्त इतकेच. डॉक्टर आंबेजोगाईकर, अग्निबाण न्यूज.